घरच्या शेतातले लिंबू. तर आज याचं बनवणार आहे लिंबाचं लोणचं. 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, स्वच्छ पुसून टाकायचे. हे बघू शकता, मी लिंब आधीच कापून ठेवले होते. याला 6 ते 7 दिवस झाले. एका लिंबाच्या 4 पीस केल्या, तुम्ही 8 किंवा 10 करू शकता. कोणी म्हणतं कापून ठेवल्याने बुरशी येते, पण तुम्ही जर हे हिवाळ्यामध्ये केलं तर बुरशी अजिबात येणार नाही. फक्त पाण्याचा हात लागू द्यायचा नाही याला. जसेच्या तसे आहे, छान मुरलेलं आहे. याच्यात फक्त मी मीठ घालून ठेवलेलं. पातळ सालीचे लिंब घरच्या शेतातले आहे, छान मुरले. लिंबाच्या लोणच्यासाठी लागणारे मसाले तयार करून घेऊ. जिरं, सोप, मेथी आणि 4-5 लवंग. याची आता छान पावडर बनवून घेऊया. त्याआधी पावडर तयार करून घेण्याआधी याला हलक्या आचेवर, मध्यम आचेवर थोडं भाजून घेऊया. मसाला छान बारीक असा झाला आहे. पावडर याचा आता मी पाक बनवून घेणार. गॅस लावून घेतला, गुळाचा पाक तयार करून घेऊया. आणि हा पाक पाणी न घालता रेडी करून घ्यायचा आहे. पाण्याचा एक थेंबसुद्धा याच्यामध्ये टाकायचा नाही, नाहीतर तुमचं लोणचं खराब होऊ शकते.
होता म्हणून थोडी साखर टाकून घेतली. आणि माझं भांडं लहान झालं होतं, तुम्ही अशी चूक नका करू. मी परत भांडं चेंज केला. आधीच बनवून ठेवला होता लोणच्याचा मसाला टाकला. जिरे, सोप, मेथी आणि लवंग, यात घातला हिंग थोडा. आता लाल तिखट टाकून, तर आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट टाकून घेतलं. थोडीशी हळद, बघा किती छान कलर आला आहे लिंबाच्या लोणच्याला. एकदम रेडी झालेला आहे, परफेक्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याला स्टोअर करासाठी याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, नंतरच डब्यामध्ये पॅक भरून ठेवायचं.
गोड लोणच्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि.
1.5 ते 2 वर्ष लोणचं तुमचं टिकू शकते.